याला अक्कल आहे का नाही थोडी तरी?
नाही.
ए बाबा थांब, race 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 पिप काढू गेले बाजू आला. जोर घेतले निस्ती चटणीवर, चटणीवर जोर घेतले निस्ती.
काय ना जोर यायला.
तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, जाम दिवसानंतर चाललो आम्ही डायरेक्ट नदीवर. नदीवर जायचं कारण असं की सगळ्यांची गेले लाईट ना, सगळी झाल्या घामाघूम ना.
नाही चाय धर.
या साईडला खूप दिवसानंतर डीमार्टचा chocolate boy Praveen show सम लव त्याच्या जामच्या.
हा
आता काय, आता सगळी मिळून चालले आम्ही बॅरेजला. आणि गँग बघू शकता तुम्ही, तरी अर्धी गँग येणार आहे. ए बाबा थांब, race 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 button दाब तू, बटन दाब, बटन दाब, बटन दाब, गडबड. तर प्रवीण पवाला चालले तरी बुटा घालतोय, म्हणजे यार कमाल आहे तुझ्या पुरे रे.
अरे चप्पल मागवली, चप्पल तुटली.
याला अक्कल आहे का नाही थोडी तरी?
नाही.
थोडी पण थोडी पण नाही ना.
नाही.
बारीक बारीक पोरं प्रवीणची इज्जत करतात ना बाई. प्रवीण काय बने ही फालतूगिरी निकाल रे,
काय ना असं ते काय नव्हतं बे, गाणं होतं जरा खराब झालं ते होता.
असंच आहे. ठीक आहे, चला मग काय आता हळूहळू निघू. रिक्षा बिक्षा ना प्रवीण संच्या आधीच भेटलाय आता आपण. लय गरम होतं ना, गरम होतं ना.
जाम करून होतो रोज नाही कधी बोल
जेवली का नाही तू? जेवली का नाही?
जेवण
तो तुझा नातूस पवायला चालले ना, बुटा घालते काही हे का अक्कल बिकल हे का त्याला काही काही सांग ना तू जरा त्याला काही.
आता
नाव दे माझा, पाणी बिणी प्याव नाही. चॉकलेट बॉय निघला का आता बुटा बिटा घालून?
जा पाणी पी, जा पाणी पी.
पाणी पे, पाणी पे.
प्याव ना.
अरे जरा पाणी पी.
भाषण नको झालं सर.
<laughs> अक्कल घट्ट माणूस आहे ह्यो. हा
अरे भाई जरा मागवली चप्पल, येईल थोड्या दिवसात.
कवा
अठ्ठावीस ला ऑनलाईन कारोबार, दुकानात जरा महाग भेटत ना.
सकाळपासून लाईट नाही बोल,
सकाळपासून लाईट लाईट वाला काही बोलायचं का तुला? बोल तू लाईट वाला ना.
सकाळपासून लाईट नाही.
हा ना, दोन तीन शिवा दे, दोन तीन शिवा दे लाईट वाला ना.
तो
दे दे तू दोन तीन शिवा, मी आवजे डेंजर. आता ती आमच्या गावाची काकी बसती तर वावराला दोन तीन शिवा दे, मोकली पण झालीच ती. मी येले लाईट घालवले गरमीचे.
जावर तर नाही त्याला कुठला आहे तू असा
हा मी वाचत, तू वळखत नाही का म्हणा? वळखीच नाही म्हणा, तू वळखतच ना.
बोल
मग तरी पण असं बोलत.
नाही, पण मला वसाला पाहायचा बोलू घर कुठे आहे चल.
मग चल ना, या याला याला काला ठेवले, याला सांग ना, येईल ना जेवून तो.
चित्तर पण घेऊन लगेच येऊन.
नाही जेवण ना यो त्या जर मारा बिरा तर तुम्ही लार केला आता लार अंगावले तुमच्या आता काय. ठीक आहे मित्र, निघू आता करे करेशा आपण पण. त्या दादाने निघून लय बेकारवाली गाडी ठोकलीस ती. याच्यात बापूस ते बापातल्या गाडी चालवत आहे ना का तुमच्या?
येते ना.
मग असं कसा गडबड झाली?
तर अशा प्रकारे आता निघलो आम्ही ना. प्रवीणची काही रिक्षा येणार होती, तिचा काही मॅनेजमेंट जमला नाही, पण ठीक आहे. आता ट्रिपल सीट जायची बारी आली आमच्यावर. या साईडला रिसॉर्ट तर फुल पॅक झाले, सगळे आपण गाड्या लागल्या ना. कालू शेटला पण घेतले आपण आपल्या बरोबर, आपल्या कुत्र्याला. ठीक आहे, चला डायरेक्ट आता विशाल विशाल तर आपल्याला पुढेच भेटतील, जो होतो कारभार समजल. हे रस्ता गवशीत गवशीत आल्या ना, ज्याला रस्ता माहित आहे तो मागे थांबले विशाल. काय करणार, त्याला अक्कल जास्त येत, आपण काही बोलू शकत नाही.
बात तो सही है। <laughs>
तर चला आता रस्ता गवशीत गवशीत निघल्या. एकला निघणी बोली होती, दोनला प्रवीण संच्या इथे गेलो तरी काही झाला नव्हता. आता वाजायला आलं साडेतीन, तरी पण अजून चाललो आम्ही. अशी माणसं आमच्याबरोबर असल्यावर व्यवस्थित होते ना. प्रवीणचा भाऊस कुठं इकडून इकडून यो फॉरेनर आणले आम्ही, तो उन्हानं आता लाल लाल झाले. आता काय सांगू, लय वैतागले. तो बोलतो नसतो बोलतो तो परवडलो असतो. जाऊन दे आता, या सगळ्या गोष्टी होत असतात. अं, जाऊ आता, पहिले तर भूक लागली थोडासा, पहिले खाऊ. भाई पाण्याची सोय, सरबत आणले डायरेक्ट. सरबत भाईनी, मयूर भाईनी, कोकण सरबत भाई, धन्यवाद धन्यवाद. मध्ये काहीतरी आकल्याचं काम केलं तुम्ही. <laughs> मित्र फायनली आता आम्ही कुठे पोहोचलो आपण हो?
नदीवर.
नदीवर हो. नदीचं नाव काय? बॅरेज.
बॅरेजला.
बॅरेजला पोहोचलो आता आम्ही. ना आणि ज्याला पाणी सांगलेलं मयूरला, त्याने डायरेक्ट भाई कोकम सरबत आणली. धन्यवाद. धन्यवाद. रुबाब काय हो भाई, चल ना गाडी खाली. अरे तो तो बसला गाडीवर. अरे अरे तिकडून निघला. हे सर, तू सर अरे इकडे म्हणले त्याला पण आज पावाला भाई तर ओरील तुला ग. तर चला मित्र, डायरेक्ट जाऊ आता खाली. बाकीच्या गाड्या लावल्या ना वरती ना, आपण जाऊ डायरेक्ट खाली. नाही हो प्रतीक, प्रवीणचा भाऊच लय शिवा देत होता प्रवीणला. बोलतोय माझा कपडा घातले, मला गरम होत. मोठा माणूस आणला आमच्या बरोबर. पिल्लू पिल्लू यो पिल्लू कुत्र्याचा का तुझा? ते खाली चाल. तर प्रवीण बोलत होता गर्दी बिर्दी काही आहे नाही, असा सगळं शांत वातावरण असत. ही गर्दी बघा, आवरी गर्दी, बॅकरवाली गर्दी, सगळी लांब लांब परत माणसं सगळी भरल्यान. आता इकडे चालले कारभार, जरा कपडे चेंजिंग चालले ना. विशाल शेठ आपल्या देवासारखा आले, तो बोलतो मी आंघोळ नाही धावणार बोलतो. <laughs> आंघोळ नाही धावता सगळं फोन द्यायचं आहे जरा. ठीक आहे मित्र.
प्रवीण मुलं नाही तर मी अंघोळ धुतला असता.
हा
प्रवीणने एक वाजल्यापासून झोप उठ मोड केले अडाणी.
हे खरं खरं बोलते अडाणी, तुला बरोबर बोलते रे ह्यो?
त्याला आपण
याला कसं माहित,
तुला काय थंड पाण्याची बॉटल पण घरी नव्हती का रे?
आलोच नाही. पाणी चावी ठेवलेत का?
कसा कसा वाचा या. ठीक आहे.
डिमांडला काय भुरी पकडला भेटायला गेलता का रे? हा.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
ए दादा, याने उल्लू बनवला आपल्याला. बोलतो कोण नसतं, बोलतो गर्दी काही नाही बोलतो तू. हा, असा अनाडी माणूस. तो फॉरेनर कुठे आला?
खाऊन घे.
दोन दोन शब्द काहीतरी बोल तू. त्या त्याच्या मनात लय राग आहे, मी समजू शकतो. तुला घरात जायला चापटील तो आता. याला पण भाईला उगा आणलं असं वाटतं.
नाही पण
मार उरी, मार खाली उरी. आपला तर जायचा काही प्लॅन नाही. अरे रोहित झाला, पण रोहित कुठं? रोहित हस ना, ह, ह, ह. उभा राहते म्हणजे. मग मा ए प्रवीण मार उरी आता मग. पावता नाही ग बाई, जा ना के कवा या याला घेऊन जा, कालूला घेऊन जा आतमध्ये. फुल धुमाला झाला ना आतमध्ये. फॉरेनर मरत गौरी. या जातील आता पाण्यात मस्त पैकी, आपण तर जात नाही ना. आपला मित्र भाई पंकज शेट पण आले. पावता येते ना?
मस्त.
बस बस कापला. ए याला पण येते रे, पुरल्या येईल करायला मग. आपण कालू शेटला यांच्याच रांगेवर डायरेक्ट पावाला ना. गर्दी तर लय बॅकरवाली ना, ऊन तर असं लागतं काय सांगू तुम्हाला. सावली आहे म्हणजे थोडीफार. मित्र अशा प्रकारे आता आपल्या कालू शेटला डायरेक्ट फेकू पाण्यात. यानं डाऊट पावता येतं का नाही, पण कुत्र्याला पावता येतं, पण आमच्या प्रवीणला नाही. पण <laughs> ये प्रवीण काय मार राहुरी, मार मार. ए, मयूर धर आला यो. हा हा निघला निघला. आला यो बॅकर उड्या मारत. कालू व्हायला नेत होतो पण भाई पिसाला डायरेक्ट मधीनच माझ्या, म्हणून याला खालच्यात नेता वर्षा काही हिशोब नाही. सर खाली चाल, इकडून सोडता झाला. बाकी आहेत पोरं आपली तिकडे जरा. सर जा खाली, जा खाली, जाय ना येऊ पण जा ना, जा लवकर. घाबरले जरा घरी. धर पंकजला बोललो डायरेक्ट झाला. धर नेता आता याला आतमध्ये, धर आतमध्ये. जलता जलता तो वर, तू वर जा जलतो. रे आल्लू आल्लू रे आल्लू आल्लू रे आल्लू ने. एक साईडला प्रवीण नावाचा माणूस आले आणि त्या साईडला कालू शेट आले आपला. फुल जमल्या का जिप काढून आले बाजू आला आला. दमले दमले भाई, पुरा पुरा थकवले त्याला. यो जीप अरे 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 उरला उरला तो तो बा तो बा तो बा झोपला डायरेक्ट. दम प्रवीण तू नाही दमला गे? आईच्या गावान डायरेक्ट वरती झाले, झारावले उरी मारायला. सर तर माकरासारखा जरतो वरती. खाली डगर आहे, जुर्ग इकडे तिकडे झाला की गारबर होल लगेच. गेले शानपणा करीत, ही मरली. सर कालू शेठ तू पण जा आता, जा लवकर. चले एकच जम पुरा गेले त्याला. हे जायचा का नाही करा आता?
राहू दे दम. एक उदी खाऊन दे मला.
या या गोरी व्हिडिओ कार बोलतोय.
उद्या का उद्या का
ठीक आहे ठीक आहे, मार उरी मार. अरे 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 काय तिकाल हो. मार उरी मार उरी मार.
अरे कुठे आला, कुठे आला? काय काय उडी मारतोय?
उडी उडी
कशी मारशील?
ते मगाशी लागले
एक भारीवाली उडी मार, भारीवाली.
पहिली मारलो ना. उलटी का ना, अशी उलटी का?
उलटी उलटी का कशी?
हा एकच आहे मी.
<laughs> ये कोणतं आहे की मग कशी मारशील, कशी मारशील?
नाही मागच्या आता काय कान फुटला बघू मागच्या ए पाय नाही तर कान कुठे फुटलेला बघ डाग आहे अजून, डाग आहे.
हो गेल्या वरला कान फुटलेला डाग आहे एक. कुठं म्हाताऱ्यांना ना, म्हाताऱ्यांना काम पीठ केलता,
म्हाताऱ्याला म्हाताऱ्याला पाय चढायला कानात पडला का रागात निघायला लागला.
मरली त्यांनी उडी, जीवाला वैतागले तो. अरे मयूर कुठं? यो यो आला बघ, यो पण आला, रोहित शेठ आला. तो फॉरेनर कुठं आपला? ए फॉरेनर, ए फॉरेनर, यो उलटा पावतो. ए उलटा प्रवीण, तुझा भाऊस उलटा पावतो की आज तू सीधा पण नाही पावस काय या?
ए सीधा येतो मला समजलं.
हा बघला निघून तुझ्या एकशे आहे यो यो.
एवढ्या वन मध्ये उडी खातो म्हणजे एवढ्या वन मध्ये उडी खातो म्हणजे दम लागतो माहिती का?
हा हा दम लागतो. हा खरा काय या?
हा मग पावर लागते.
हा पिझ्झा पावर.
मर्द
हा मर्दा. हा
ते दम लागतो म्हणजे चल माझ्यासोबत, चल चल तिथपर्यंत चल, तिथं मध्ये मध्ये यायचं माझ्यासोबत, चल.
हा ए जा जा याच्या बरोबर चालू बघू जा.
पागल झाले.
ए तू खरं खरं कशाला चक्का चक्का बोलतो रे त्याला तू?
अरे ते तोंडात खरंच निघते आयला.
बड़ा हरामी हो बेटा।
अशा प्रकारे आता निघल्या ना, हळूहळू मार्गाला लागल्या नाही. प्रवीणचं सोलं माहीत आहे तुम्हाला. आता मी डबकं आणल्यानंतर आता बोलतोय थंडास्त्र बरा झाला असता. मग पहिले काय अक्कल कुठे येईल तुझी? मग तो तिकडे त्याच्या जीवाचा हालचाल रोहितचं गाडी चरण आहे. चरली चरली बाई माझी गाडी मला माहिती आहे कशी पण कुतत कुतत जल पण चरल. आता पकी ताण लागले ना, पाणी खपले, दोनच बाटल्या आणलेल्या आणि प्रवीणनी.
आता आपल्याकडे गरम पाणी उरले.
आता गरम पाणी राहिले. ठीक आहे, काही हरकत नाही. पाण्यात मी काय उतरलो नाही, मला माहीत होतं पाण्यात उतरल्या बाई अजून ताण लागेल नाही. त्यानं पिवला पिवला पाणी दिसत होता तर तुम्ही समजू शकता, म्हणून म्हणून रिक्स काही घेतली नाही. ठीक आहे चालेल मग मित्र, आता डायरेक्ट काहीतरी खाऊ घेऊ जाचा.
आयला आता साबणानं आंघोळी करा,
काय खायचं आता?
साबणानं आंघोळी करणार का?
याला कामावर पण जायचा. इथं आम्हाला प्याला पाणी नाही ना. प्रवीणचा भाऊस पण प्रवीणच्या वरचा सोलं बघ त्याचं तोंड धवाला पाणी वापरतो तो. अरे इकडं प्याला पाणी नाही. पण काय तुझा भाऊस पण तुझ्यासारखा करतो गावा गावा.
माझ्या काय
आज आहे काय तुझ्या म्हणजे बराच होता तसं बोललं तरी चाल.
मी शिकवलं बोल, मी शिकवलं, मी शिकवलं.
<laughs> बात तर सही आहे. के निस्ता गोरा गोरा पान दिसतं रे हो. के ते उन्हाळ्याला बाहेर काढतच नाही के. या बघ कसा करपले ना, तो बघ कसा गोरा आहे.
नाही ना
काय या
फरक आहे ना.
फरक आहे. आता मित्र मस्त पाणी जेव्हा लय ताण लागले, काय सांगू तुम्हाला बॅकरवाली.
तुम्हाला
यो आऊसा होता, आऊसा आऊस जरा बारीक झाला, हे छोटा होता अजून तेव्हा आमच्या मामा सांगतात याचा. आता त्याला दारी फुटली तर आता हात पुरं करतोय. अरे इथून पण दिसशीलच ना तू.
एवढा काय लाजायचा आहे, तू काढत नाही का?
हे पोरींच्या वरती लाजतो यो. चालले कुठं?
चाललो पावाला.
पवायला चालला तू? याच्या बरोबरला होता, प्रवीणच्या बरोबरला होता का तू?
नाही, आता चाललो एकटा एकुलता एक,
मग जा मजा कर, राज गर्दी आहे. हा जाऊन आलो आम्ही आता, मजा कर मस्त पैकी.
चल या तुम्ही बी, या तुम्ही बी.
हा नाही आम्ही जाऊन आलो आता, आम्ही दमल्याव आता मस्त पैकी कुठेतरी जाऊ, पाणी बिणी प्याव आम्ही ना, मग मुकाच घरा जाऊ आता.
मग पाणी प्यायला मग आहे ना खाली पाणी.
आता तुला बोललोच तो मी आता. नेहमीप्रमाणे विशालने इथं पण धोका दिलेला आम्हाला. अशी गाडी जाऊन सपक्यान निघला, बोलतो म्हणा जाचा, बोलतो बाहेर काम. त्या बिचाऱ्या मयूरला आणला त्यांनी. आता आम्हाला या गाडीवर किती जण जायला लागतील माहिती आहे का? चार. कशी इथं कुत्रा, नंतर यो एक, एक यो एक, एक मी, नाही एक ड्रायव्हर रोहित. रो प्रवीणच्या गाडीवर जातील तीन जण जातील कशी तरी, पण माणूस बघू शकतो भरलेला माणूस आहे आमचा. आता प्रवीण शेटची वाट्या वाट्या गोट्या गोट्या होतील. ठीक आहे आता काय करणार, विशालने आता दिले धोका, आता कुठं भेरिले पाप आता देव जाणवतो, मधीनच सोडून झाला आम्हाला न सांगता तो पण. जाऊ दे आता मित्र, कसं तरी ऍडजस्ट करून जाऊ ना. पुढच्या वेळेला प्रवीणकडे नियोजन बिलकुल नाही जाऊ कुठे जायचं.
मी तर टायमावर निघतो समजलं ना.
हा मग ते मला माहित आहे ना त्याचा टाइम कायचा वोटिंगचा बस झाला ना आता, काय जीव घेतो का
वोटिंग कलरचा कलरच गेला.
पण काय लावतं नाही असं का?
कोण बसोय ना बसो. या बाल्यानी पण जागा झिंपडली, मग कुत्र्यांनी पण आपली जागा झिंपडली, लय दमवले, रास पावले त्याला.
लय दमवले
ए असे तुझा ब्लॉग सोड ना आता, बस ना.
काय काय तर असं द्यावासारखा वापस आम्हाला पंकज भेटले, नाही तर जाम कार्य आमची हलना बॅकर होती, पाच पाच जण जायला लागला असता.
काही नाही काही नाही.
आता एक माणूस आमचा फक्त जेवून जा, बाकी काही नको. काय बैला बिला तर अडकले डायरेक्ट. हा बाकासूर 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 का फॅन. तर ठीक आहे मित्र, कांच्या गाडीची मग ठीक आहे, नाही तर गडबड. आता डबकं आणलं ते खाऊन टाका, ये जा इथंच लगेच दे अर्धा किलो त्यांना दे, पावशेर आपल्याला ठेव.
चल का ये माहित नाही
ए ए रे पंकज, दोन तीन दे किशन दे. कुठं काय मित्र, फायनली पंकजने आम्हाला आम्हाला म्हणजे मयूरला सोडला इथं घोरपडी चौकान ना. आता यांचा प्लॅन वेगळा झाला, बोलतो आता आपण जाऊन काहीतरी खाऊ, बोलतो राईस बीस खाऊ, तर भूक लागले. मग नेहमीच आमचा आपला धाबा वळखीचा, तिकडे जाऊ पद्धतशीर खाऊ घेऊ, भूक लागले. मग कुत्र्याला आपल्या बाहेर ठेवू, कसा करतो मॅनेजमेंट. आणि याचा जीव चालले इथे हेडफोन ठेवण्यात, <laughs> बाईची पॅन्ट फाटलेली, <laughs> स्पोर्ट्स पॅन्ट घेतली आता. ठीक आहे चला आतमध्ये जाऊ, मस्त पद्धतशीर खाऊ आता. त्या कुत्र्याला कसा डबका दाखवला, कुत्रा कसा जीभ दाखवतो, तशी प्रवीणला ही लाल शेवणा चटणी दिसली की प्रवीणला की बा आता कसा बिलगलतो.
बाय, किती दिवसात नाही इथं आले आपण.
हा जिथं जातो तिथे त्याच बोलतोय.
हा मग मग किती दिवसात आले पण इथं आपण.
हो पण जिथं जातो तशी शेव दिसली की डायलॉग घेत असतो तुझा.
कुठे कुठे शेव बंद केले,
मग काय काय आता?
फक्त राईस खाता मजा नाही ना.
हा मित्र आमचा स्टार्टर आलेला क गरमच ग
जाऊ दे.
कळला.
थंडा होऊ दे.
<laughs>
तू काय बोलतो का? डबल फ्राय केलं समजा. तू डबल कुठली डबल फ्राय वस्तू आता लॉलीपॉप पण डबल डबल फ्राय केलं ना.
संपला विषय लगेच, लगेच संपला विषय.
हा मग.
अरे
तिथून आणलं तर आणि आता बोलतो का कडक झाला तर हे असा असतो का?
हा डबल फ्राय केला, डबल फ्राय केला कड कडकच होत ना.
डबल फ्राय केलं का होईल? तुम्ही सांगा.
आता आमचा माणूस थोडा हा अक्कल कमी आता, म्हणून आता तुम्ही पण बोलाल आता त्याला.
हा ए बाबा हुशार आहेत ते.
तर आता आले चिवावा सगळा. इकडे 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 दाखव ना. हे आमच्या कालू शेटसाठी, कुत्र्यासाठी आमच्या चालवलं डायरेक्ट डबकं. यांना काही खपत नाही तिकडं. त्यात आता जीव चालले मोबाईलमध्ये. याने तर जोर घेतले नुसती चटणीवर, चटणीवर जोर घेतले नुसती.
काय ना जोर यायला.
ए खोटा बोलतो का मी? आणि चटणीवर जोर घेतले का नाही? दोन वाट्या खपवल्या का नाही? आणि सुधार प्रवीण सुधार. शाकाहारी माणसा, तुझ्या डोळ्यातून पाणी येतोय.
आठवण काय करा मी रे.
<laughs> तो आठवण बोलतोय, नाव खराब करतोय तुझा. तर मित्र फायनली आता निघलो आम्ही मस्तपैकी खाला बिला ना. कालू शेटला बांधून ठेवलेला बाहेर आम्ही डायरेक्ट.
ए तिथे जाणार
ए काय हो पाणी असं का तिथं रास खाल्लं यांनी. पहिले प्रतीकने नेलं, त्याच्यानंतर या बाल्याने पण त्याला डबकं नेलं. कमसे कम दहा बारा तर खाल्ले त्यांनी. बाकी जर लिहिलं पण त्याला चालवलं टाकाला. आज म्हणजे फुल सोय आहे त्याची. प्रवीण झाला का पोट भरला? प्रवीण बोलता आता डीमार्टला जायचा.
कोणत्या गाडी?
याच्या गाडीवर जाशील का डीमार्टला?
का
डीमार्ट ना
आईला डीमार्टला मला वाटलं आता कसं डीमार्टला यार का? नको रे, चड्डे बिड्डे ठेवले.
सांग त्याला, शरम नाही त्याला, तरी पण बोलतो डीमार्टला जाऊ बोलतो.
असं असं चड्डीवर जाणार का डीमार्टला?
<laughs>
त्याला सोडले असं.
अरे तो असा पण येईल.
ठीक आहे.
तो बघ तो बघ तयार होत नाही. ते सहा वाजता आमचा सर जातो ना रे, त्या सराला भेटायला जायला जायला आता तो त्याच्या मुलं
अरे घरी.
चल. तो कालू माहिती का लपरे करायला तो तवऱ्या लांब त्याचा कारच घेतला डायरेक्ट. <laughs> हे धार धार डेंजर. गाव शहर काही बघे नाही भाई. तो बघ तो बघ, हे चाल लवकर चापतू ग. तवरा मोठा कुत्र्याच्या भाई लपरे करायला त्याचा कारा घेतला.
इथं बेकार गाडी आहे. हे कधी झालं?
गाडी उरली बाईनी. तर मित्रा चला अशा प्रकारे आजचा ब्लॉग आपण इथं थांबू. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला हा आणि सबस्क्राईब पण करा.
लाईक करा आणि शेअर बी करा.
चला नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू. चला मित्र डायरेक्ट बाय बाय.